नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत मेदु वडा. तर मेदु वड्यासाठी आपण आधी एक वाटी मी आता डाळ घेतली, तुम्हाला जे जेवढी घ्यायची तेवढी तुम्ही घेऊ शकता. माझं एका वाटीमध्ये होऊन जातं, त्यामुळे मी एक फुलवाटी डाळ घेतलेली आहे. तर आपण काय करायचं ना, ही डाळ चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि रात्रभर भिजत ठेवून द्यायची. आपल्याला नाश्ता केव्हा बनवायचा, आपल्याला केव्हा खायचं आहे त्यानुसार आपण करू शकतो. जर तुम्हाला रात्रीचं खायचं असेल किंवा सायंकाळचं बनवायचं असेल तर तुम्ही सकाळी डाळ भिजत घालून द्यायची आणि जर सकाळी बनवायची असतील नाश्त्याला तर रात्रीच ती डाळ आपण भिजत घालून घेऊया. आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही डाळ मी रात्रभर भिजत ठेवून दिलेली आहे. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी आपण लागणारं साहित्य बघून घेऊया. तर लसूण घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि मिरची. आणि तुम्हाला जर आता हे आपण सगळं एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटून घ्यायची बारीक. जर तुम्हाला म्हणजे मिरची, कोथिंबीर, जिरं तुम्हाला प्लेन जर वडा हवा असेल तर तुम्ही हे काहीच घालायचं नाही, फक्त आपली डाळ वाटून घ्यायची बारीक. पण आम्हाला हे सगळं टाकून आणि टेस्टी लागतात त्याची हे टाकून पण, त्याच्यामुळे मी हे सगळं याच्यात ॲड करते. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जे टाकायचं असेल ते टाकू शकता आणि जर नसेल टाकायचं, तुम्हाला स्किप करायचं असेल की नाही आम्हाला असं नाही टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता. आता याच्यात मी वाटून घेतलेले, याच्यात मी सोडाखार घातलेला आहे, मीठ घालते चवीनुसार. आता तुम्ही हे म्हणजे जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं अगदी म्हणजे वाटलंच तर थोडंसं पाणी याच्यात ॲड करायचं, खूप जास्त पाणी ॲड नाही करायचं, कारण की आपलं मग वडे बनवताना आपल्याला त्रास होतात. आता आपण हे छान असं फेटून घ्यायचं आहे, ॲटलिस्ट तीन चार मिनटं तरी आपण हे छान असं फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी फेटून घेते. तर फेटल्याने काय होतं ना, आपलं पीठ असं एकदम छान फ्लफी होतं आणि आपले वडे पण खूप सुंदर बनतात त्याच्यामुळे आणि हलके येतात आपले वडे खूप, त्याच्यात असं पीठ राहत नाही, अगदी मऊसूत आणि वरतून एकदम खुसखुशीत बनतात. आता समजा जर हे पीठ आपलं पातळ झालं तर त्यासाठी काय ॲड करायचं आपण, कसं म्हणजे ते पीठ आता चुकून आपल्याकडनं पाणी जास्त पडलं तर आपण काय टाकून करू शकतो, तर मी आता सांगते. त्यात जर आपलं पीठ थोडंसं जरी पातळ झालं तरी आपण त्याच्यात काय घालायचं आहे, रवा. आता मी इथे एक वाटी रवा याच्यात ॲड करून घेते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ॲड करू शकतात. रव्याने काय होतं ना, आपले वडे अगदी कुरकुरीत बनतात बाहेरून आणि आतून अगदी सॉफ्ट असतात, म्हणजे खायला खूप सुंदर लागतं. तुम्ही पण रवा नक्की ॲड करायचा आहे थोडासा. जरी पीठ आपलं पातळ नसलं तरी आपण थोडंसं दोन टेबलस्पून का होईना रवा नाही रवा याच्यात ॲड करून घ्यायचा आहे, त्या त्यामुळे आपले वडे खूप सुंदर बनतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा रवा ॲड करून. आणि पीठ जर पातळ झालंच तर आपण रव्यानेच आपण त्याला व्यवस्थित परत रवा टाकून आपण ते पीठ घट्टसर आपल्याला जसं हवं आहे तसं आपण बनवून, हे वडे तुमचे कधीच चुकणार नाही. कोणी पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल ना तरी हे वडे तुमचे चुकणार नाही. आता आपण ते बघायचं की आपलं पीठ फेटलं गेलं आहे की नाही. पाणी घ्यायचं वाटीत आणि त्याच्यात थोडंसं आपलं पिठाचं हे टाकून बघायचं. अगं आपलं पीठ जर वरती तरंगलं तर समजून घ्यायचं आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे. जर आपलं पीठ वरती तरंगलं नाही तर मग थोडंसं अजून आपल्याला फेटायची गरज आहे.
तर आपण असं म्हणू शकतो. आता तुम्ही बघू शकता मी पाण्यात टाकून बघते तर आता माझं पीठवरती तरंगलेलं आहे, म्हणजे माझं पीठ खूप छान असं फेटून झालेलं आहे. आता तुम्ही पण तसं करून बघायचं, म्हणजे समजून जातं आपल्याला की फेटलं गेलं की नाही. आता पुढची प्रोसेस आपण करायची आहे. कढई घ्यायची, तेल घ्यायचं आहे, गॅस ऑन करून मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्या दोघी हातांना आपण पाणी लावायचं आहे. तुम्हालाच म्हणजे आता चहाच्या चाळणीवरती पण कोणी कोणी दाखवतं, स्पूनवरती बनवताना दाखवतं, पण मी हातानेच टाकणार आहे. तुम्हाला जे सो म्हणजे तुम्हाला जे सोपं वाटत असेल तुम्ही त्याच्यानुसार करू शकता. मी आता हातावरतीच बनवून आणि तुम्हाला दाखवते कसे बनवायचे ते. आता तुम्ही छोटे मोठे तुम्हाला साईज तुम्ही तुमच्यानुसार करू शकता, असं काही नाही की छोटी करायची मोठी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. मला छोटे आवडतात म्हणून मी थोडेसे छोटेच बनवते. तर आता मी एक टाकले, आता मी दोन तीन एकत्र करून आणि मग टाकणार आहे. तर तुम्ही पण तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करू शकतात किती बनवायचे काय करायचं ते. हे बनवणं अगदी म्हणजे सोपं आहे, म्हणजे खूप अवघड नाही आहे, खूप सोपा पदार्थ आहे हा बनवण्यासाठी. फक्त आपलं व्यवस्थित पीठ डाळ वगैरे वाटून सगळं छान व्यवस्थित झालं ना की बिलकुल त्रास होत नाही ना, आपलं काही खराब म्हणजे असं खराब येत नाही, काहीच नाही. पहिलाच याच्यात पण तुम्ही ट्राय केलं ना तरी तुम्हाला कधीच तुम्हाला वाटणार नाही की हे चुकीचं झालं किंवा माझं तुटतायत वडे, माझे व्यवस्थित नाही येते, तर असं कधीच होणार नाही. तर आता बघू शकता मी कढईमध्ये चार वडे टाकून घेतलेले, आता मी ते छान असे फ्राय करून घेते. आणि याच्यात पण कढईमध्ये तेलात पण टाकल्यावरती ना ते असे चिटकत नाही एकमेकांना, अगदी वेगळे वेगळे मोकळे मोकळे होतात. आणि बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आपण असेच छान मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे, खूप कमी बी नाही करायचा, खूप फुल पण नाही ठेवायचा. आपल्या मीडियम गॅसवरती हे छान वडे असे फ्राय करायचे, अगदी कुरकुरीत असे वडे बनतात आणि सगळे असे आवडीने खातात आणि तेलकट बिलकुल येत नाही, तेल आपलं जसलं तसं राहतं, हे वडे बिलकुल तेलकट येत नाही, त्याच्यामुळे खायला सगळ्यांना आवडतात. माझी मुलगी, मिस्टर, माझे घरचे सगळेजण खूप आवडीने खातात हे वडे. तर याप्रमाणे आता आपण सगळे वडे छान असे फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला तुमच्यानुसार तुम्ही करू शकता, तुम्हाला कसे टाकायचे काय करायचे. मी आता टाकताना पण दाखवणार आहे. आता हे मी फ्राय झाले की हे मी काढून घेते आणि मग तुम्हाला मी पुढे टाकताना वगैरे दाखवणार आहे. आता बघू शकता आपले वडे छान तळून झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे, सुरेख आलेला आहे. तर याप्रमाणे तुम्ही बाकीचे वडे पण तळून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही किती सुंदर सुरेख कलर आला आहे. आणि जर तुम्हाला असा कलर नको असेल, तुम्हाला जर मग त्याच्यात तुम्ही काय करायचं ना, मिरची कोथिंबीर हे अजिबात घ्यायचं नाही वाटणाला, नॉर्मल नॉर्मल फक्त डाळ वाटून घ्यायची आणि मीठ आणि सोडाखार आणि मीठ त्याच्यात ॲड करायचा.
आता मी तर सोडायचे कसे हे दाखवते वडे. तर तेव्हा मी फक्त वडे कसे किती साईजचे काय ते दाखवलं. आता सोडायचे कसे हातानेच, तर बिलकुल आपल्याला तेल पण उडत नाही, काहीच होत नाही, आपल्या हाताला पण झटका बसत नाही. अगदी सहजपणे ते हातातून सुटतात, असे चिटकत नाही हातांना. बघू शकता तुम्ही अगदी स्मूथली म्हणजे ते त्याच्यात पडतात. आपल्या हातांना फक्त आपण व्यवस्थित पाणी लावायचं, खूप जास्त पण नाही, पण दोघे हातांना पाणी लावलं की अगदी छान अगदी सोप्या पद्धतीने सुटून जातं. बघू शकता आता तुम्ही मी किती अगदी सुट म्हणजे अगदी मोकळे मोकळे येतात, अजून चिटकत नाही एकमेकांना, काहीच नाही, अगदी मोकळे मोकळे होतात. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुमचे कसे बनतात काय बनतात ते मला नक्की कमेंट करून सांगू शकता तुम्ही, किंवा काही कमी जास्त वाटत असेल तुम्हाला तर ते पण तुम्ही मला बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हे आपण परत तसेच मीडियम गॅसवरती आपण हे फ्राय करून घ्यायचे छान असे ब्राऊन कलर होईपर्यंत. आता मी हे फ्राय करून घेते. तर याप्रमाणे तुम्ही पण तुमचे वडे असे तयार करून घ्यायचे. मी पण आता सगळे वडे तळून घेते सगळे, मग तुम्हाला दाखवते. तर हे हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे, आपल्याला वाटतो अवघड आहे पण अजिबात अवघड नाही आहे, अगदी सोपा आहे हा बनवून आपल्याला रेडी व्हायला. तर आता मी फ्राय झालेले छान आपले तळून झालेले आहेत, आता मी हे काढून घेते. तुम्ही पण आता सगळे तळून घ्या, मी पण तळून घेते. आता मी इथं सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते एक वडा कसा आतून एकदम जाळीदार बनतो, अजिबात पीठ राहत नाही त्याच्यात, खूप जाळीदार असा आपला हा वडा बनून तयार होतो. वरतून अगदी कुरकुरीत आहे, आतून अशी मस्त जाळी आलेली. हे आपण आता सांबारसोबत चटणीसोबत खाऊ शकता, तुम्हाला ज्यासोबत आवडत असेल तुम्ही त्याच्यासोबत ट्राय करू शकता. मी आता चटणी बनवलेली आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.